नमस्कार मंडळी, आज आपण वेशीवरचा तलाव या ठिकाणी आलेलो आहोत. ह्या तलावाचं महत्त्व सांगायचं म्हटलं तर 50-60 वर्ष जर का पाठी गेलो तर या तलावाचं खूप मोठं योगदान होतं ह्या MERVI गावाला. तर कशाप्रकारे ते योगदान होतं तर तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. 50 ते 60 वर्षापूर्वी ह्याच तलावाचं पाणी शेतीसाठी उपयोग केला जायचा. त्यानंतर शेती झाल्यानंतर ह्याच तलावाच्या पाण्याचा मिरच्या, वांगण्या किंवा इतर जे उन्हाळी पिकं घेत होते त्यासाठी याचा उपयोग केला जायचा. त्यानंतर ह्याच पाण्याचा उपयोग गुरं, ढोरं किंवा जनावरं, जंगली जनावरं ह्यांना मुबलक पाणी पिण्यासाठी राहायचं. आणि शेवटी म्हणजे मे जूनपर्यंतसुद्धा ह्या तलावाचं पाणी पूर्ण भरलेलं असायचं, म्हणजे इतकं पाणी इथे मुबलक असायचं. आता तलाव पाहिलं तर एवढं काही मोठं नाही आहे, छोटंसंच आहे, परंतु पाणी खूप म्हणजे भरपूर भरलेलं असायचं. परंतु आज याची अशी दुरावस्था झालेली आहे की हेच पाणी मेच्या अखेरीला किंवा मेच्या अखेरीलाच हे पाणी पूर्ण आटलं जातं. आता आटलं जातं याचं कारण काय, तर अनेक कारण आहेत. पहिलं कारण पाण्याची पातळी. आता भूगर्भातील पातळी खाली गेल्यामुळे कदाचित ते आटत असेल असंही असू शकेल, किंवा या तलावाला जवळजवळ आज बरेच वर्ष झाली त्यातला जो आतमध्ये येणारा गाळ आहे, वरून जो येणारा गाळ असतो तो गाळ साफ केलेला नाही, म्हणजे उपसलेला नाही आहे, तो गाळ बाहेर काढलेला नाही, म्हणून ते सुद्धा कारण असू शकेल. दुसरंही कारण असू शकेल, पूर्वी जवळजवळ 50, 60, 70 वर्षापूर्वी इथे तलावाला बांध घातलेला आहे, तो तुम्हाला मी नंतर दाखवतो. तो याच्यानंतर तो बांध घातलेला आहे, तो बांध घातल्यानंतर त्याची पुन्हा दुरवस्था झालेली होती, तो लिकेज होता आणि तो लिकेज असल्यामुळे कदाचित तो पाणी झिरपून जात होतं असेल. परंतु अशा कारणास्तव ह्या तलावाचं पाणी महिन्याअखेरीस आटलं जातं. तसं पाहिलं जर का याची पूर्ण जर का व्यवस्था केली, जर का सरकारने किंवा ग्रामस्थांनी किंवा इतर काही निधीतून जर का याची व्यवस्था केली, जोपासना केली, तर मला वाटतं की ह्या तलावाचं पाणी निदान कपडे धुण्यासाठी किंवा इतर काही कामासाठी, शेतीच्या कामासाठी खूप पाणी उपलब्ध होऊ शकतं.
तसंच मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो की हेच पाणी पूर्वी शेतासाठी घेऊन जायचं. तो तुम्हाला पाट दाखवतो की तिथून ते त्या पाटाने ते शेतात घेऊन जायचे. हा बघा, इथून हा पाट गेलेला आहे. हा तुम्हाला पाट दिसत असेल की हा पाट म्हणजे पाटाचं पाणी आहे. हे पाणी पूर्ण गावापर्यंत आतपर्यंत जायचं आणि पूर्वीसुद्धा हा पूर्ण गावापर्यंत पुढे पाट गेलेला आहे. तो आतपर्यंत असा गेलेला आहे. इथून पुढे मराठी शाळा होती, ते शाळेच्या बाजूने गेलेला आहे. तिथून ते पाणी पूर्ण आतमध्ये गावाला पुरवलं जायचं. तसंच इथेच बाजूला मला दाखवतो पूर्ण हे तलाव, केवढं तलाव होतं. हे वरून येणारं डोंगराचं पाणी हे पूर्ण इथं अडवलं जात होतं. हा डोंगर, हा समोरून येणारा डोंगर आहे आणि त्या डोंगरातून येणारं हे पाणी हे पूर्ण तलावाजवळ, हे मोठं तलाव आहे, हे तलाव आहे. आणि ह्या तलावामध्ये जवळजवळ संपूर्ण पाणी साठवलेलं आहे. आणि तिथेच हा बघा, हा समोर दिसतोय, हा बांध घातलेला आहे, म्हणजे इथे पाणी अडवलं गेलं आहे तलावाचं. आणि इथूनच हे पाणी ज्यावेळी निघून जातं, हे बघा कसे इथून पाणी खालून झिरपलं जातं आणि इथून मग पाणी झिरपल्यामुळे हा इथे व्हाळ आहे, इथून पाणी खाली मुचकुंदीची खाडी आहे, त्या खाडीला जाऊन भेटतं. हा समोर असा मुचकुंदी खाडीला जाऊन भेटतं. तर अशा प्रकारे हा मुचकुंदी खाडीला जाऊन पाणी मिळाल्यामुळे हा इथलासा पाणी, इथल्या पाण्याचा साठा थोडा कमी होतो. मला दाखवतो, हा पूर्ण असा परिसर आहे तलावाचा. चला धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर जरूर लाईक करा. शुभ संध्या, शुभ तिन्ही संध्या.